नमस्कार, TV51च्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी TV51च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
बागलाण तालुक्यातील बिजोटे, आखतवाडे, ताहराबाद परिसरात आज जोरदार वादळी वारा, विजांचा कडकडाट आणि अवकाळी पावसाने हाहाकार माजवला. या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतला असून कांदा, गहू आणि डाळिंबाच्या बागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अनेक डाळिंबाची झाडे वादळाच्या तडाख्यात उन्मळून पडली असून शेतकरी रडकुंडीला आला आहे. काल सटाणा तालुक्यात हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार ढगाळ वातावरण, हलक्या सरींची शक्यता होती. तथापि आज सकाळपासूनच वातावरणात अचानक बदल झाला. दुपारनंतर जोरदार वादळी वाऱ्यासह विजांचा कडकडाट आणि मुसळधार पाऊस सुरू झाला. हवामान विभागाच्या मते 30 मार्च ते 2 एप्रिल दरम्यान महाराष्ट्रातील अनेक भागात अवकाळी पावसाची शक्यता होती आणि आजचा पाऊस या अंदाजाला अनुसरूनच आला. कालच्या तुलनेत आज पावसाचा जोर आणि वादळाची तीव्रता अधिक होती, ज्यामुळे शेतकऱ्यांचे अपेक्षेपेक्षा जास्त नुकसान झाले. हवामानातील बदल आणि स्थानिक हवामान प्रणालीमुळे हा अवकाळी पाऊस पडला असावा, असे तज्ज्ञांचे मत आहे. सध्या महाराष्ट्रात मार्च आणि एप्रिल महिन्यात अवकाळी पावसाच्या घटना वारंवार घडत आहे. यामागे वातावरणातील अस्थिरता आणि पश्चिमी वाऱ्यांचा प्रभाव हे प्रमुख कारण असू शकते. आज बंगालच्या उपसागरातून किंवा अरबी समुद्रातून आर्द्र वारे आल्याने ढगांची निर्मिती झाली आणि पाऊस पडला. सटाणा तालुक्यासारख्या डोंगराळ भागात स्थानिक भौगोलिक परिस्थितीमुळेही पावसाचे प्रमाण वाढले असावे. या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान केले आहे. कांदा आणि गहू ही पिके काढणीच्या टप्प्यात असताना पावसाने त्यांना झोडपले. डाळिंबाच्या बागांमध्येही अनेक झाडे उन्मळून पडली असून फळांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. काल हवामान ढगाळ होतं, पण आज अचानक आलेल्या वादळानं सगळं उद्ध्वस्त केलं. आता पुढे काय करायचं हेच कळत नाही, असे एका शेतकऱ्याने डोळ्यात पाणी आणून सांगितले. या संकटामुळे शेतकरी हवालदिल झाला असून सरकारकडून तातडीने मदत मिळावी अशी मागणी जोर धरू लागले. हवामानातील बदलांमुळे अशा अवकाळी पावसाच्या घटना वाढत असल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. हवामान विभागाच्या मते येत्या काही दिवसात राज्यात काही ठिकाणी असेच अस्थिर वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचे संरक्षण करण्यासाठी योग्य ती जबाबदारी घ्यावी, असे आवाहन करण्यात आले आहे.